माजी सामाजिक न्यायमंत्री संजय बनसोडे यांनी लंडन येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट दिली आणि वंदन केलं. ही भेट म्हणजे केवळ एका वास्तूची पाहणी नव्हे, तर समतेच्या, न्यायाच्या आणि शिक्षणाच्या मूल्यांना पुन्हा एकदा उजाळा देणारा अनुभव होता, अशी प्रतिक्रिया ही संजय बनसोडे यांनी दिली आहे. माजी सामाजिक न्यायमंत्री संजय बनसोडे यांनी लंडन येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट दिली आणि वंदन केलं. ही भेट म्हणजे केवळ एका वास्तूची पाहणी नव्हे, तर समतेच्या, न्यायाच्या आणि शिक्षणाच्या मूल्यांना पुन्हा एकदा उजाळा देणारा अनुभव होता, अशी प्रतिक्रिया ही संजय बनसोडे यांनी दिली आहे.